अहमदनगर शहरातील उड्डाणपुलावरून आयशर टेम्पो थेट उड्डाणपुलावरून खाली रस्त्यावर पडलाय. उड्डाणपुलावरील जाळ्या तोडून आयशर टेम्पो खाली रस्त्यावर पडल्याची घटना नगर शहरातील चांदणी चौकात घडली. या अपघातात ड्रायव्हर आणि क्लीनर गंभीर जखमी झालेत. नगर शहरातील अत्यंत रहदारीच्या रोडवर असलेल्या चांदणी चौकात हा अपघात घडलाय. मालवाहतूक करणारा आयशर टेम्पो थेट उड्डाणपुलावरून खाली पडल्याने अहमदनगर शहरातील सुरुवातीपासून चर्चेत असलेला उड्डाणपूल आता परत एकदा चर्चेत आलाय. या उड्डाणपुलावरून या आधी देखील अनेक वेळा दुचाकी, चारचाकी ही वाहनं उड्डाणपुलावरून खाली पडली. या उड्डाणपुलावर नेहमीच छोटे मोठे अपघात सुरू असतात. तर या उड्डाणपुलावर ज्या ठिकाणी वळण आहे त्या ठिकाणावरून दुचाकी आणि चारचाकी या रस्त्यावर खाली पडत असल्यामुळे हे वळण चुकीचं असल्याचं अनेक वेळा निदर्शनास येत आहे. मात्र तरी देखील राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागानं याकडे लक्ष दिलं नसल्याचं या घटनेवरून दिसून येत आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या दुर्लक्षामुळेच या ठिकाणी सातत्यानं असे अपघात होत आहेत. या समस्येकडे संबंधित विभाग केव्हा लक्ष देणार असा प्रश्न आता निर्माण होतोय. तर अहमदनगर शहरातील उड्डाणपुलावरून संरक्षण जाळी तोडून उड्डाणपूल खाली पडल्याने एकच गोंधळ निर्माण झाला होता. तर बराच वेळ उड्डाणपुलाखालील वाहतूक विस्कळीत झाली होती. प्रतिनिधी Mohsin Khan, news today 24, Ahmednagar.